दिनांक पंधरा तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी अकरा ते बारा वाजेपावेतो चाळीसगाव पोलीस स्टेशन हद्दीतील सर्व मंदिर, मशीद, बौद्धविहार आणि इतर धार्मिक स्थळे यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक, भंते यांना पोलीस ठाणे इथं बोलावून त्यांची धार्मिक स्थळांवरील लावण्यात येणारे लाऊडस्पीकर संदर्भात मीटिंग आयोजित करण्यात आली होती. त्यापैकी सध्या स्थितीमध्ये शहरातील बऱ्याच मंदिर, मशीद तसंच बौद्ध विहार या ठिकाणी कायमस्वरूपी विनापरवानगी ध्वनिक्षेपक लावण्यात आलेले आहे, परंतु त्याचा रात्री दहा ते सकाळी सहा वाजेच्या दरम्यान वापर करण्यात येत नाही. इतर धार्मिक स्थळे या ठिकाणी काही धार्मिक कार्यक्रम असल्यास ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येतो. सकाळी सहा ते रात्री दहाच्या दरम्यान आरती, भजन, कीर्तन, अजान तसंच बौद्ध वंदनेसाठी ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येत असल्याबाबत मीटिंगसाठी आलेल्या मंदिर, मशीद, बौद्धविहार तसंच इतर धार्मिक स्थळं यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक, भंते यांनी माहिती दिली. सदर बैठकीवेळी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या आदेशान्वये रात्री दहा ते सकाळी सहा वाजेपावेतो ध्वनिक्षेपकाचा वापर करण्यात येऊ नये. तसंच सकाळी सहा ते रात्री दहा वाजेपावेतो पोलीस विभागाची पूर्व परवानगी घेऊनच घालून दिलेल्या अटी तसंच शर्तीनुसारच ध्वनिक्षेपकाचा धार्मिक, राजकीय, सामाजिक, लग्न, हळद, जयंती तसंच इतर सर्व कार्यक्रमांसाठी वापर करण्यात यावा. तसंच न्यायालयाने दिलेल्या आदेशाचं उल्लंघन होणार नाही याबाबत शासनाकडून प्राप्त सूचनांप्रमाणे योग्य ते मार्गदर्शन करण्यात आले. यासाठी शहरातील सर्व मंदिर, मशीद, बौद्ध विहार तसंच इतर धार्मिक स्थळं यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक, भंते यांनी पोलीस स्टेशनला रीतसर अर्ज देऊन धार्मिक स्थळावर लावलेल्या लाऊडस्पीकरसाठी परवानगी घ्यायची आहे. विनापरवानगी ध्वनिक्षेपकाचा वापर करताना किंवा परवानगीत नमूद केलेल्या अटीशर्तीचं उल्लंघन केल्यास कठोर कारवाई करण्यात येईल याबाबत देखील सर्व शहरातील नागरिकांना आवाहन करण्यात आलंय. तसंच सदरचा संदेश आपल्यामार्फत जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी पोलीस विभागातर्फे नागरिकांना आवाहन करण्यात आलं. वरील निर्णयाचं सर्व मंदिर, मशीद, बौद्ध विहार तसंच इतर धार्मिक स्थळं यांचे विश्वस्त पुजारी, मौलाना, बुद्ध उपासक, भंते यांनी स्वागत केलं असून यापुढे नियमाप्रमाणेच तसंच परवानगी घेऊनच ध्वनिक्षेपकाचा वापर करण्याबाबत आश्वासन दिलंय. दीपक जाम, चाळीसगाव स्पीड न्यूज, चाळीसगाव.